हाय, मी विद्या ढोबळे तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आमच्या चॅनल कसा वाटतोय तुम्हाला? आणि सर्वात प्रथम तुम्हाला
आता आठ वाजले पुरे, साडे आठ वाजले, आता झोपायचा वार.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कसं वाटतंय आज आमचा आमचा म्हणण्यापेक्षा माझा लुक आणि बाकीचा मुलींचा पण आहेच आहे, ते दाखवते तुम्हाला. हां, बोला.
हाय, मी संबोधी ढोबळे, तुम तुमचं youtube चॅनलमध्ये स्वागत आहे.
ए, जेवा पटापटा लवकर.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही तर आम्हाला सांगा.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय, मी संस
हाय, मी आंब्या ढोबळे.
हं.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हं.
हाय, मी संस्कृती ढोबळे आहे.
मग मग काकूला असं म्हणलं, गार पाणी हात पाय धुतलं म्हणल्यावर काय म्हणले काकू?
तुमच्या youtube चॅनलमध्ये स्वागत करत आहे.
काकू तर बाई आगाव झालाय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बघा मी
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
हं.
हाय बघा
हां, तर तुम्ही विचार करत असाल की ह्या सकाळ आत्ता काय खात
संभाजी राहिली ना.
काकूला नाही चॉकलेट.
असतील, तर काय ह्या बोरणांना गेल्या होत्या
खाल्ली.
काकूच्या पोरीमुळे माझ्या या
आणि बोरणांसाठी तिथे हे लुटून आणलेले चॉकलेट्स वगैरे. हे बघा कशा चाललंय यांचं खायचं.
दहा बारा हजार पोर.
अमूल्य, तू काय खाते? कुठे गेलेली तू?
नारे
काकू पोराला पोरीला सोडायला गेली ते.
हम्म, ह्या सगळ्या चॉकलेट्स आहेत. त्यांनी
काय मागाय
अनिकेत भाऊजी, अनिकेत भाऊजी,
खूप चॉकलेट्स, बिस्किट्स वगैरे असे गोळा करून आणलेले
पोरामध्ये नाही
मला गोळी संपली का?
आहेत आणि त्या खात आहेत.
संपली.
तर यांना नाही का खाण्यामध्ये खूप मग्न असतात. तुम्हाला म्हटलं ना, या खूप खायलाच धडपड करत असतात.
चार.
यांना व्हिडिओ बनवते तर त्यांच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे. बघा कसे कसं चाललंय यांचं.
काकू सगळं झालं
हम्म, त्याच्यामुळे आम्ही हळदी कुंकू पण होतं त्यांच्याकडे आणि
रस्ते काकू.
हळदी कुंकू व्हिडिओ
साण सानवी आणि हर्षूचं होतं. त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, तर मग आम्ही तयार झालो होतो, मग जाऊन आलो आम्ही.
काकूला काकू इंटरनॅशनल पाठवावं लागेल काकूला.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला प्रजासत्ताक
ए, कुठं बाहेर चाललाय का?
हो, बाहेर चाललोय मी गरम ते.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा,
वर काय लागतं तुला?
शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हाय,
Okay, bye.
Bye.